खेळ आहे, पैशाचाही खेळ आहे. तो खेळ आहे हे महत्वाचं आहे. त्यावेळेला होल हार्टेडली खेळा, कारण त्याच्यातनं आपल्याला स्वतःचं स्वॉट अनालिसिस करायची दररोज संधी मिळत असते. आर्थिक नफा नकोय कोणाला, मलाही हवाय, तुम्हालाही हवाय, सगळ्यांनाच हवाय, तेवढ्याकरता आपण या क्षेत्रात येतो. पण पैशाच्या व्यतिरिक्त तो जी एक वेगळ्या पद्धतीची वैचारिक समृद्धता देतो ना, त्याचा त्यावेळेला कदाचित अंदाज नाही आला तरी लॉंग टर्म मध्ये जरूर फायदा होतो. अत्यंत मोकळ्या मनाने, अत्यंत मोकळ्या पद्धतीने झालं. म्हणजे माझ्या गुंतवणूक पंचायतांनी ह्या पुस्तकाच्या एका प्रकरणाचा शेवट करताना मी असं म्हटलंय की चांगला गुंतवणूकदार होण्याचा मार्ग चांगला माणूस होण्यातनं जातो, हा अनुभव आहे. आणि शेवटी चाळीस वर्ष या क्षेत्रात काढल्यानंतर मी असं म्हणू शकतो की गुंतवणूक हा काळजी करण्याचा विषय नाही, गुंतवणूक हा काळजी घेण्याचा विषय आहे. All the best. Thank you very much.
Wow! Thank you चंद्रशेखरजी.
Thank you.
ना, आमच्या या पॉडकास्ट शो मध्ये तुम्ही आलात आणि एवढा वेळ आम्हाला दिलात आणि एवढे भरभरून उत्तरं तुम्ही दिलेली आहेत, तर मनापासून धन्यवाद. आणि खरंच thank you म्हणणं एक छोटी गोष्ट होईल किंवा औपचारिकता असं वाटेल, पण thank you शिवाय माझ्याकडे शब्द नाही.
Thank you.
So असे आपण परत भेटू कुठल्या तरी याला.
जरूर, जरूर.
तर मित्रांनो, आता आपल्याबरोबर चंद्रशेखरजी, त्यांनी पूर्ण सगळ्या पॉडकास्टमध्ये दिल खोलून उत्तर दिली, काही लपवलं नाहीये आणि काही त्यांना असं आपल्याकडे ठेवायचं असं काही नाही. त्यांचा स्वभावच तसा आहे की दिल खोलून ते बोलले आपल्याबरोबर आणि सगळ्यांची उत्तरं दिली. तुम्हाला जर कुठले प्रश्न असतील तर आमच्या इथे जरूर आमच्या या कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुमच्या या एपिसोड या एपिसोड बाबतीत कुठलेही प्रश्न असतील किंवा आणखीन काही विचारायचं असेल, फीडबॅक असेल तर जरूर इथे आमच्या इथे मेन्शन करा. आणि तसंच सांगितल्याप्रमाणे आपण नेक्स्ट टाइम पुढच्या आठवड्यामध्ये आपण आणखीन एका नवीन गेस्ट त्यांच्यासोबत आपण इथे हजर राहूया. आणि आपण डेफिनेटली तोपर्यंत तुम्हाला काय सांगू, तुम्हाला जेवढे आणखीन कुठले तरी गेस्ट नाही बोलवायचे तर त्याचं काही लिस्ट असेल किंवा तुम्हाला जी इच्छा असेल तसे कोण गेस्ट असतील तर त्यांची नावं किंवा ते जरूर लिहा इथे. So thank you so much आणि आभारी आहे. जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद. Bye. Thanks. Thank you.
Thank you very much.
Thank you. Thank you so much.
I should say that.
Yes.